वटे वटे तारी तारी ते म्हणतात सोना सूर्यवंशी दलित होते आपण समजून घ्या ते दलित्यांच्या तत्वाचा वापर करतात त्यांना लाल पट्टे म्हणायला की सोना सूर्यवंशी हे आंबेडकरवादी कार्यकर्ते होते त्यांना लाल पट्टे म्हणायला की सोना सूर्यवंशी आपण रोजी जनता आहे त्यांना लाल पट्टे म्हणायला की सोना सूर्यवंशी वर्칙 दोज कार्यकर्ते होते त्यांना लाल पट्टे म्हणायला की सोना सूर्यवंशी एक सच्चा वीर योद्धा होता मित्रांनो हे दलित दलित म्हणतात पण आपण एक सच्चाई समजून घ्या की सोना सूर्यवंशी हे सच्चे आंबेडकरवादी सैनिक असले तरी ते घोडा समाजाचे होते त्यांचा जन्म प्रत्यावी मुक्त समाजामध्ये झाला होता आणि तरी त्यांनी बाबासाहेबांचा संविधान आणि बाबासाहेबांचे विचार मान्य करून रस्त्यावरती आले आणि लढले आणि आज आपल्या सर्वांना तीन ठिकाणी परबडीची गट्ट थांबायची असेल तीन ठिकाणी आपले तर आपल्या सर्वांना लागणार आहे चांगला आपण लढणार नाही आपण थांबणार सगळ्यांनी हात बरोबर करून या लढाईमध्ये कोण कोण आहे

एक समितीला नाही आहे एवढं म्हणून मी